लडाखला पूर्ण राज्याचा दर्जा देण्यासाठी सुरू असलेल्या आंदोलनाला हिंसक वळण लागलं. लेहमध्ये नेपाळप्रमाणेच तरुणांची दगडफेक आणि जाळपोळ केली आहे. त्यांनी भाजपचं कार्यालय पेटवून दिलं. आंदोलक आणि पोलिसांमध्ये जोरदार संघर्ष झाला. त्यात 4 जणांचा मृत्यू झाला असून 70 जण जखमी झाले. जीवितहानीच्या वृत्ताला अद्याप अधिकृत दुजोरा मिळाला नाही. लेहमध्ये हिंसाचार भडकल्यानंतर Sonam Wangchuck यांनी त्यांचं उपोषण संपवलं. आज त्यांच्या उपोषणाचा 15वा दिवस आहे. लेहमधील हिंसाचारावरून भाजपनं काँग्रेसवर टीका केली. लेहमध्ये सुरू असलेल्या हिंसाचारावरून भाजप नेते आणि IT सेलचे प्रमुख अमित मालवीय यांनी काँग्रेसला लक्ष्य केलं. आंदोलकांनी बुधवारी भाजपचं कार्यालय पेटवून दिलं. लेहमधील हिंसाचारामागे काँग्रेस नगरसेवक फुटसोंग स्टेनजिंग यांचा हात असल्याचा आरोप मालवीय यांनी केला. यावर Sonam Wangchuck यांनी भाष्य केलं. या भागात काँग्रेसचा इतका प्रभाव नाही. 5000 तरुण रस्त्यावर उतरण्याची ताकद काँग्रेसमध्ये नाही, असं वांगचूक म्हणाले. लेहमध्ये सुरू असलेल्या हिंसाचारावरून एकीकडे rajkaran सुरू झालं तर दुसरीकडे Sonam Wangchuck देखील रडारवर आले आहेत. त्यांच्या उपोषणानंतर झालेल्या हिंसाचाराची तुलना नेपाळमधील जेनजी आंदोलकांशी केली जात आहे. हिंसाचारानंतर वांगचूक यांच्यावर टीका होते. बुधवारी लेहमध्ये आंदोलक, विद्यार्थी आणि पोलिसांमध्ये झटापट झाली. त्यांनी भाजप कार्यालय आणि सीआरपीएफच्या वाहन पेटवले. यानंतर झालेल्या झटापटीत 4 जणांचा मृत्यू झाला. उपोषणाला बसलेले Sonam Wangchuck यांच्या समर्थनार्थ विद्यार्थ्यांनी बंद पाळला होता. त्यांच्या पाठिंब्यासाठी लेहच्या हिल काउन्सिलच्या समोर एकत्र जमले होते. लडाख पोलीस आणि केंद्रीय सुरक्षा रक्षकांनी आंदोलकांना अडवण्याचा प्रयत्न केला. तिथूनच झटापट सुरू झाली. विद्यार्थ्यांच्या 4 प्रमुख मागण्या होत्या. लडाखला पूर्ण राज्याचा दर्जा मिळावा, सोबतच घटनात्मक सुरक्षा मिळावी, अशी त्यांची मागणी आहे. कारगिल आणि लेहसाठी लोकसभा मतदारसंघाची निर्मिती केली जावी आणि सरकारी नोकऱ्यांमध्ये स्थानिकांना संधी मिळावी, अशा विद्यार्थ्यांच्या मागण्या आहेत. हिंसाचारानंतर वांगचूक म्हणाले, हा लडाखसाठी दुःखद दिवस आहे. आम्ही 5 वर्षांपासून शांततेच्या मार्गावर चालत आहोत. आम्ही उपोषण केलं. लेहहून दिल्लीपर्यंत पायी चाललो. आज आम्ही शांतीचा संदेश अपयशी होताना पाहत आहोत. हिंसाचार, गोळीबार आणि जाळपोळ होत आहे. मी लडाखच्या तरुण पिढीला हे मूर्खपणा थांबवण्याचे आवाहन करतो. आम्ही आमचे उपोषण सोडत आहोत आणि निदर्शने थांबवत आहोत. या मागण्याबाबत पुढील बैठक 6 ऑक्टोबर रोजी दिल्लीत होणार. 2019मध्ये कलम 370 आणि 35 रद्द करण्यात आले तेव्हा जम्मू आणि काश्मीर आणि लडाख हे 2 केंद्रशासित प्रदेश बनले. राज्यातील परिस्थिती सामान्य झाल्यावर पूर्ण राज्याचा दर्जा बहाल करण्याचे आश्वासन सरकारने दिले होते. सरकारने मागणीला त्वरित प्रतिसाद दिला नाही किंवा कोणत्याही चर्चेचा संकेत दिले नाही. त्यामुळे मंगळवारी सोनम यांच्या समर्थकांनी लेहमधील हिल काउन्सिल कार्यालयासमोर निदर्शने करण्याची योजना आखली. लडाख केंद्रशासित प्रदेश झाल्यापासून हिल काउन्सिल कार्यालय हे सर्वात महत्त्वाचे प्रशासकीय केंद्र आहे. आदल्या रात्री सोशल मीडिया चॅनेलद्वारे निषेधाचे आवाहन करण्यात आले होते.
बुधवारी सकाळी लेहमधील हिल काउन्सिल कार्यालयाबाहेर हजारो लोक जमू लागले. लडाख पोलीस आणि केंद्रीय सुरक्षा दलांनी आधीच बॅरिकेड्स उभारले होते. सुरुवातीला निदर्शक आणि पोलिसांमध्ये वाद झाला, जो नंतर हाणामारीत रूपांतर झाला. पोलीस आणि निदर्शकांमध्ये संघर्ष झाला. जमावाला पांगवण्यासाठी पोलिसांनी अश्रुधुरांच्या नळकांड्या फोडल्या. तथापि संतप्त जमावाने प्रथम पोलिसांचे वाहन पेटवून दिले आणि त्यांची तोडफोड करण्यास सुरुवात केली. काही निदर्शकांनी जवळच्या भाजपच्या कार्यालयात घुसून ते पेटवून दिले आणि तोडफोड केली. दगडफेकीत काही लोक जखमी झाल्याचं वृत्त आहे.